नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पिंपळदच्या शेतात. पिकं आता जोमात आली आहेत आणि आम्ही सगळे मिळून शेताची फेरी मारायला निघालो आहोत. इथे शेतामध्ये छोटंसं पण मनाला भावणारं घर आहे. हे घर पिकांच्या मधोमध आहे. पावसाळ्यात हिरवाईने न्हालेलं तर उन्हाळ्यात थंड सावली देणारं. शेतात काम करताना थोडा विसावा घ्यायचा असेल, पावसापासून वाचायचं असेल किंवा चहा प्यायचा असेल, इथे आसरा असतो. सोयाबीनच्या शेतात वाटांनी चालताना पिकांचा सुगंध, मातीचा वास आणि हिरवाई सगळं मनाला शांत करतं. आज आई पण आमच्यासोबत आहे आणि आरू, ओजस तर अगदी उत्साहात पळतायत. हे सोयाबीन पीक आता भरभराटीला आलंय. पानं टवटवीत, खोड मजबूत, अजून काही दिवसात शेंगाही लागायला लागतील. मुलांना अशा शेतफेऱ्या खूप आवडतात. मातीशी नातं जडतं, निसर्गाची ओळख होते आणि त्यांच्यातही मेहनतीचं महत्त्व येतं.
सोयाबीन हे खरीप हंगामातील महत्त्वाचं पीक. पेरणी केल्यानंतर पाणी, खत, तण नियंत्रण, कीड नियंत्रण या सगळ्या गोष्टींची वेळेवर काळजी घ्यावी लागते. पाऊस कधी जास्त, कधी कमी, पण शेतकरी त्यानुसार आपल्या शेतीचं नियोजन बदलतो. रोज सकाळपासून सायंकाळपर्यंत शेतात काम, पिकांची देखभाल, हवामानावर लक्ष, ही सगळी जबाबदारी त्याच्या खांद्यावर. शहरातील लोकांचं जेवण शेतकऱ्याच्या घामातून तयार होतं, ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायला हवी. लहान मुलांना शेतातला आनंद हा शहरात कधीच मिळत नाही. मोकळं आकाश, हिरवीगार पिकं, मातीचा सुगंध आणि पायाखालची मोकळी जमीन, हे सगळं त्यांच्या बालपणातली खरी मजा वाढवते. इथे मुलं मोकळेपणाने धावतात, पडतात, उठतात. कोणतंही बंधन नाही, फक्त आनंद आहे.
आता आम्ही आलो पिकांच्या मधोमध असलेल्या छोट्याशा घरात.
हे शेतातील घर साधं पण मनाला समाधान देणारं आहे. शहराच्या गोंगाटातून दूर, निसर्गाच्या मिठीतलं हे घर नेहमीच आपल्याला परत बोलावून घेतं. घरात एकदम गार वारा आहे. आम्ही सगळे एकत्र बसलो, निवांत गप्पा मारल्या आणि बाहेरील पिकांचा
हिरवा नजारा डोळ्यांनी बघितला.
इथे बसून पिकांकडे पाहताना एक वेगळाच आनंद मिळतो. भावांना राखी बांधायला आम्ही आता आलो आहोत. सणाचा आनंद, हास्य आणि आपुलकीने भरलेला हा क्षण खूप खास वाटतो.
भाऊ बहिणीचं नातं साजरं करण्याचा दिवस म्हणजे राखी पौर्णिमा. गप्पा, मजा मस्करी आणि जुन्या आठवणींनी घरभर एक वेगळीच रंगत आली आहे.
राखी म्हणजे फक्त धागा नाही, तर विश्वास, आपुलकी आणि आयुष्यभराचं रक्षणाचं वचन. जुन्या आठवणी आठवताना हसू फुटतं आणि मनात एक भावना घट्ट रुजते. काही नाती काळाच्या ओघात कधीच बदलत नाही. या गोड क्षणांनी आणि आपुलकीच्या वचनांनी आजचा दिवस आणखी गोड झाला आहे. बहीण भावाचं नातं असंच कायम फुलत राहो.
राखी बांधताना डोळ्यांसमोर लहानपणीचे कितीतरी किस्से आले. भांडण, खेळ, एकमेकांना चिडवणं आणि त्याचबरोबर एकमेकांवरचं प्रेम. राखीच्या धाग्यात फक्त धागा नसतो, तर आयुष्यभराचं बंधन असतं. भाऊ बहिणीला आयुष्यभर सांभाळेल आणि बहीण भावासाठी नेहमी प्रार्थना करेल, हीच या दिवसाची खरी सुंदरता.
आत्यांनी वडिलांना
आणि काकांना प्रेमाने ओवाळलं. या क्षणी घरात एक वेगळाच आनंद होता. हसणं, गप्पा, आठवणी आणि एकमेकांविषयीची आपुलकी. ओवाळणीसोबत आशीर्वाद, शुभेच्छा आणि जुन्या नात्यांची ऊब सगळीकडे पसरली होती. त्यानंतर आम्ही देखील काकांना आणि वडिलांना ओवाळले. घरातल्या आनंदाच्या या क्षणी सगळे एकमेकांना शुभेच्छा देत होते. त्यानंतर दीदीने देखील दादाला प्रेमाने ओवाळले. हसत खेळत हा सुंदर सोहळा अधिकच खास झाला. अशा छोट्या छोट्या क्षणांनीच नात्यांची गोडी वाढते. ही आठवण कायम मनात राहील. काळ कितीही पुढे सरकला तरी मनाच्या कप्प्यात कायमची जपून ठेवली जाईल. त्याग आणि प्रेम हे दोन्ही असले की नातं फक्त टिकत नाही, तर आयुष्यभर हसत खेळत फुलत राहतं. वय वाढतं, पण नाती मात्र कधीच जुनी होत नाहीत. लहानपणी जशी राखी बांधली जायची, तसंच आजही प्रेमाचं नातं ताजं आहे. आत्या, वडील आणि काका सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, डोळ्यांत जुन्या आठवणी आणि मनात आपण अजूनही लहानच आहोत असं गुपचूप हसू. राखी फक्त दोर नाही, ती आहे वर्षानुवर्षं जपलेलं प्रेम, जे काळाच्या कुठल्याही टप्प्यावर कमी होत नाही. वय काहीही असो, रक्षाबंधनाचं नातं नेहमीच तरुण राहणार.
त्यानंतर आम्ही खूप फोटो काढले.
ग्रुप फोटो, वेगवेगळे पोज आणि प्रत्येक क्लिकमध्ये जपलेला आनंद. या फोटोंमध्ये फक्त चेहरे नाहीत, तर या दिवसाची गोड आठवण कैद झाली आहे. आणि मग आम्ही मामाच्या घरी जाण्यास निघालो, मनात अजूनही त्या हसऱ्या क्षणांचा गोडवा घेऊन. आणि ही आहे त्या काही खास क्षणांच्या फोटोंची झलक. प्रत्येक फोटोत एक कहाणी सांगते. प्रत्येक चेहऱ्यावर त्या दिवसाचा आनंद चमकतो. या आठवणी वर्षानुवर्षं मनाच्या कप्प्यात जपून ठेवायच्या आहेत. पिंपळदवरून आम्ही मामाच्या घरी आलो. तिथे मावशी आलेली होती. मग मावशीने बंडू, बापू, गोटू आणि दादाला ओवाळलं. मग मामी आणि आम्ही मिळून तुषारला ओवाळलं. घरात हसण्याचा गोड गजबजाट भरला होता.
घराचा गंध मिसळला होता आणि अशा या सुंदर दिवसाचा शेवट करत मामा, मामी, मावशी आणि सर्वांना.
मामीने मस्त गरमागरम भजी बनवली आणि आम्ही सगळ्यांनी तिचा मनसोक्त आनंद घेतला. त्या चवीत प्रेम, जिव्हाळा आणि बाय बाय करून लासलगावला जायला निघालो, मनात आठवणी आणि चेहऱ्यावर सुंदर असं हसू घेऊन.